तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शरीर व मन सुदृढ राहण्यासाठी दरवर्षीच एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिवस संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने जळगाव जामोद पंचायत समितीमध्ये सुद्धा आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने सामूहिक योगाचे आयोजन करण्यात आले होते. योग दिनाचे भारतासाठी विशेष महत्त्व आहे. भारताने संपूर्ण जगाला आरोग्यम धनसंपदाचा संदेश देत योगाचे शारीरिक, मानसिक तसेच आध्यात्मिक आरोग्यासाठीचे महत्त्व पटवून दिले. त्यामुळे जगानेही एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून स्वीकारला. या प्रसंगी योग प्रशिक्षकांनी सर्वांना योगाचे महत्त्व सांगून विविध योगासनांचे प्रात्यक्षिक दाखवून उपस्थितीत सर्वांकडून योगासने करवून घेतली. नियमित योगासने केल्याने आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. आपली एकाग्रता वाढते, कार्यशैलीमध्ये निपुणता येते. त्यामुळे योगाला आपल्या जीवनशैलीचा भाग बनवा असे आवाहन याप्रसंगी गटविकास अधिकारी संदीप मोरे यांनी उपस्थितांना केले. याप्रसंगी सहाय्यक प्रशासन अधिकारी रवी इंगळे, कनिष्ठ प्रशासन अधिकारी श्रीकांत जोशी यांच्यासह पंचायत समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव जामोद.